नाशिक मध्यमध्ये महायुतीच्या विजयाचा जल्लोष. नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून भारतीय जनता पार्टी महायुतीच्या अधिकृत उमेदवार प्राध्यापिका देवयानी सुहास फरांदे या तिसऱ्यांदा आमदारपदाची निवडणूक विजयी झाल्याबद्दल नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून नागरिकांच्या वतीनं त्यांचं भव्य स्वागत करून रॅली काढण्यात आली. मुंबई नाका, सारडा सर्कल, जुने नाशिक, दूध बाजार, गाडगे महाराज पुतळा, मेन रोड, MG road, Ashok स्तंभ, गंगापूर रोड इत्यादी ठिकाणांवर ढोल ताशे, डीजे आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत भगवा गुलाल उधळून युवकांनी नाचून आनंद व्यक्त केला. यावेळी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघातून ठिकठिकाणी आमदार देवयानी फरांदे यांचे महिलांच्या वतीनं औक्षण करण्यात आलं. आमदार देवयानी फरांदे यांच्या निवासस्थानी देखील नागरिकांनी सदिच्छा भेट देऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी त्या प्रसारमाध्यमांशी बोलताना नाशिक मध्यमधून मतदारांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाबद्दल मी त्यांची आभारी आहे आणि हा माझा विजय नसून हा मध्य नाशिकमधील सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींचा विजय आहे, अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
मी नाशिक मध्य विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या सगळ्या मतदारांचे मनापासून आभार मानते की अशा अटीतटीच्या निवडणुकीमध्ये ज्या ठिकाणी 85,000 मुस्लिम समाजाची मतं आहे, त्या ठिकाणातून मला त्यांनी निवडून दिलेलं आहे. जवळपास 55 ते 60 गरीब वस्त्या, म्हणजे ज्याला आपण झोपडपट्टी म्हणतो, ह्या ह्या मतदारसंघामध्ये येतात आणि आपला हिंदू समाज असेल, दलित असतील, बौद्ध असतील, आदिवासी असतील, अशा सर्वच OBC असतील, मराठा समाज असेल, ह्या सर्वांनी मला भरभरून मतं दिलेली आहे आणि त्यामुळे आज माझा विजय मला प्राप्त झाला. मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये मी गेल्या 10 वर्षामध्ये अनेक प्रकल्प आणले, परंतु मंत्रिपदाच्या विषयाच्या बाबतीमध्ये आमचे वरिष्ठ नेते जे आहेत ते निर्णय घेतात आणि ते योग्य तो निर्णय त्यांना वाटेल तसा घेतील. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.